दोन पिढ्या घरात मुलगी जन्मली नव्हती म्हणून नीतूचे अति लाड झाले. अगदी आजी आजोबांपासून ते काका काकू आत्या वगैरे सगळ्यांचीच नीतू लाडकी. नील मोठा आणि नीतू लहान, मग दादाजवळ तर खूपच लाड. दोघेही शिक्षणात हुशार. पण नीतू मुलगी म्हणून घरात कसलाच हातभार आईला लावत नव्हती. तिला निर्मलाबाई काही बोलणार तर सगळेच त्यांनाच बोलायचे. आपल्यात आहे तोपर्यंत तरी आयतं खाऊ दे, नंतर तर सासरी करायचंच आहे. आई म्हणून हे सगळं निर्मलाबाईंना काही पटत नसे, पण बोलता पण येत नव्हतं. काळजी वाटायची त्यांना. सासरी कसं निभावणार देव जाणे. शिक्षण पूर्ण झालं तसं सगळ्यांनीच नीतूसाठी स्थळं सुचवायला चालू केलं. योगायोगाने जवळचं स्थळ पसंत पडलं. सासरची लोकं पण सुशिक्षित होती. एकुलता एक मुलगा होता. सगळं छान होतं. थाटामाटात लग्न पार पडलं. नीतू सासरी गेली. नव्याचे नऊ दिवस पण संपले. नीतूचे मात्र नवीन दिवस संपलेच नाही. उशिरा उठायचं, आरामात सासऱ्यांसमोर येऊन सोफ्यावर बसून चहा घ्यायचा, मग आंघोळ, स्वतःपुरताच आवडेल तो नाश्ता बनवायचा आणि खायचा. सासू समजदार होती म्हणून बरं होतं. सासूला वाटायचं नवीन घर आहे, ॲडजस्ट व्हायला तर वेळ लागणारच. पण काय, सासूबाई लवकर उठून सासऱ्याचा डबा, मुलाचा नाश्ता डबा सगळं आवरायच्या. कधी कधी तर मॅडम नवरोबा गेले तरी झोपेतच असायच्या. तरी देखील घरच्यांकडून कसलीच तक्रार नव्हती. दोन्ही वेळचे जेवण सासूबाईच बनवायच्या. तीन चार महिने असेच गेले लग्नानंतर. दोन वेळा नीतू माहेरी जाऊन आली. चार महिन्यानंतरही तिच्यात काहीच फरक पडत नाही हे बघून सासूबाई म्हणाल्या, नीतू मी पण थकले ग आता, माझ्याकडून काम नाही होत बाई. तू आता घरची आणि किचनची जबाबदारी घे. तसंच मॅडमचा पारा चढला. मी माझ्या घरी कधीच काम केले नाही. तुम्हाला नाही जमत तर कामवाली ठेवा, मी नाही करणार जेवण वगैरे. आणि मग हे रोजचंच मॅडमचं चालू झालं. मग हळूहळू सासू सुनेत खटके उडू लागले. जरा जरी काही झालं तर नीतू माहेरी जाऊ लागली. पण लाडकी म्हणून तिला कुणीच काही म्हणायचे नाही, फक्त आईला सोडून. निर्मलाबाईंना काही पटत नसे, पण त्यांच्याकडे हा नाईलाज होता. सहा सात महिने झाले. एक दिवस नीतू चक्कर येऊन पडली. सासू सासरे खूप घाबरले. डॉक्टरांना घरी बोलवलं. डॉक्टरांनी चेक करून गुड न्यूज असल्याचं सांगितलं. सगळं घरचं वातावरण कसं आनंदित झालं होतं. मग काय, नीतूला सगळंच बेडवर द्यायच्या सासूबाई. पण कधीच नीतूच्या तोंडातून सासूबद्दल आदराचे दोन शब्द निघाले नाही. सात महिने झाले. सासूबाईंनी डोहाळे जेवण थाटामाटात साजरं केलं. बाळंतपणासाठी नीतू माहेरी आली. नीलच्या पण लग्नाची चर्चा सुरू झाली. नात्यातील मुलगी पाहिली नीलसाठी. मुलगी सुंदर सुशील होती. रेवती नाव होते मुलीचे.
साखरपुडा झाला. एक दिवस नीतूच्या पोटात दुखायला लागले. घाईमध्ये तिला हॉस्पिटलला नेले. थोड्याच वेळात डॉक्टरांनी येऊन सांगितले की मुलगी झाली. आई आणि बाळ सुखरूप आहेत. सगळेच आनंदित होते. नीतूच्या सासरी कळवले, त्यांनाही खूप आनंद झाला. थोड्याच दिवसात त्यांना डिस्चार्ज मिळाला. घरी दोघींचे स्वागत झाले. सगळे चांगले झाले म्हणून दोन्ही घरचे लोक आनंदित होते. आता नीलच्या लग्नाची तयारी चालू झाली. नीतूच्या सासरी घ्यायला आले आणि नीतू सासरी निघून गेली. काही दिवसांनी नीलचं लग्न होतं. लग्नाला नीतू परत आली. लग्न पार पडलं. रेवतीचं पाऊल लक्ष्मीच्या रूपाने घरी पडलं. रेवती आल्यापासून निर्मलाबाई रिटायर्ड झाल्या. सगळं कसं निवांत असायचं. सूनही तशीच भेटली होती. नीतू दर आठ दिवसाने आईकडे यायची. निर्मलाबाईंना हे आवडत नसे. त्या नेहमी म्हणायच्या, सारखं सारखं माहेरी येणं बरं नाही दिसत. घरची कामं करत जा, सासू सासऱ्यांची सेवा करत जा. पण नीतूवर याचा काही परिणाम होत नसायचा. हळूहळू रेवती रेवतीला पण समजलं की नीतू सासरी काही करत नाही, रोज रोज भांडण करते सासरच्या लोकांसोबत. नवऱ्याला नीतू म्हणायची, आपण वेगळे राहू, पण त्याला ते पटत नसे. निर्मलाबाईंना याचं टेन्शन यायचं. मुलीने सासू सासऱ्याची सेवा करावी असं वाटायचं. पण नीतू काही ऐकत नसे. निर्मलाबाईचं टेन्शन बघून एक दिवस रेवतीने उगीच भांडण चालू केलं. कुणाला काहीच कळले नाही. रेवती असं का करते काही समजेना. मग रेवती रोज रोज रेवती रोज कारण काढून निर्मलाबाईसोबत भांडण करू लागली. एक दिवस तर कहरच केला. नीलला रेवती म्हणाली, तुझ्या आईबाबांना वृद्धाश्रमात सोडून ये. आई वडिलांना तर काही करावं सुचेना. दुसऱ्या दिवशी रेवतीने नीतूला कॉल करून सांगितले, तुम्ही येऊन जा, तुमच्या आई वडिलांना भेटून जा, त्यांना आज आश्रमात सोडणार आहे. नीतूचा पाराच चढला. तावा तावात माहेरी आली. सोबत बाळ आणि नवरा पण होते. रेवतीला जाब जाब विचारू लागली, तू कोण आईबाबांना आश्रमात पाठवणारी? आणि काय रे दादा, काल परवा आलेल्या बायकोच्या तालावर नाचून जन्मदात्यांना तू आश्रमात सोडायला निघालाय? तुला थोडं पण काही वाटत नाही का रे? ती तर आता आली, पण तुला तर सगळंच माहीत आहे. आईबाबांनी किती कष्ट घेतले तुझ्या शिक्षणासाठी, नोकरीसाठी. कसं विसरू शकतोस तू? नील खाली मान घालून उभा होता. अरे दादा, बोल काहीतरी. बायकोचं ऐकून तुलाही वेड लागलं की काय? तेवढ्यात रेवती म्हणाली, झाली ना आता तुमची भेट? आई बाबा बसा गाडीत, नील सोडायला येतो आश्रमात. पुरेसे पैसे ठेवले आहेत तुमच्या बॅगमध्ये, लागलेच तर फोन करा. परत येण्याच्या भानगडीत पडू नका, उगीच आम्हाला त्रास. हे ऐकून मात्र नीतूचा स्वतःवरचा ताबा सुटला. तिने रेवतीवर हात उगारला. तसंच रेवतीने क्षणात तिचा हात रोखून उत्तर दिलं, काय हो वंस, तुम्हाला तुम्ही मला ज्ञान शिकवता आणि स्वतःचं काय? तुमचा नवरा आश्रमातून आलेला नाही, त्यालाही जन्मदाते आहेच की.
तुम्ही त्याचं बघा आणि मग माझ्यावर आरोप लावा. नीतूने हात खाली घेतला. बाळाला घेऊन नवरा उभा होता, त्याच्याकडे पाहिलं. त्याचीही नजर चुकवण्यासाठी तिने खाली बघितलं आणि नीतूचे डोळे उघडले. आपल्या प्रेमासाठी घरातील सासू सासरे किती करतात आणि माझं ऐकून नवऱ्याने तिची तिलाच लाज वाटू लागली. माहेरचा विषय तिथे सोडून नवऱ्याला घेऊन घरी आले. पाय धरून सासू सासऱ्यांचे माफी मागितली, चुकीची क्षमा मागितली. तेव्हाच इकडे रेवती आईबाबांच्या बॅगा घेऊन घरात गेली. कुणाला काही समजलं नव्हते की रेवतीने सगळ्यांची माफी मागितली. हे सगळं नाटक होतं नीतू वंसना जागा करण्यासाठी, कारण सासू सासऱ्यांची सेवा हा सगळ्यात अनमोल आशीर्वाद असतो हे त्यांना समजत नव्हतं म्हणून असं केलं. निर्मलाबाईंनी देवाकडे बघून हात जोडले आणि डोळे आनंदाने भरून आले. धन्यवाद.